हे जे समोर मंदिर बघताय ना, हे आई जाकादेवीचं मंदिर आहे आणि कशेळी गावचं ग्रामदैवत. कोकणामध्ये सुद्धा अशा बऱ्याच गोष्टी आहेत, पण त्या लोकांपर्यंत अजून पोहोचलेल्या नाही आहेत. कधी तुम्ही राजापूर साईडला आलात ना, नक्कीच अशा ठिकाणाला तुम्ही भेट देऊ शकता. आयुष्यातले जुगाड काय संपत नाही आहेत. तर आता रोहितचा पाठीमागे टॉप बॉक्स होता ना, तो ॲक्च्युली काय झालं आहे, त्याचे ते जॉईंट होता ना, ते तुटलं आहे. त्यामुळे आता
टाके असतात ना, जे टाके मारलेत ती वेल्डिंग तुटली, कारण ते बाउन्स करत होतो ना खड्ड्यामध्ये.
हां अच्छा, ते वेल्डिंग तुटले, खड्ड्यांमुळे ते बाउन्स होत होतं जास्त. तर आता टॉप बॉक्स आपण लावलेला आहे संदेशच्या गाडीला. चला, जुगाड झालेला आहे.
मला वाकून काही विचारलं.
अर्धा तास त्याच्यामध्ये गेलेला आहे, त्यामुळं आता इथलं पुढचं शेड्यूल परत बिघडलं आहे. कारण आता मला वाटतं आम्ही कशेळीला तर चाललो आहे, कशेळी आणि कनकादित्य जे मंदिर आहे ते तर नक्कीच करू, पण पुढे विजयदुर्ग जायचा प्लॅनिंग होता, तो कदाचित स्किप करावा लागेल, बघूया. नाटे Ratnagiri, नाटेवरून आपली लालपरी आलेली आहे, रत्नागिरीला चाललेली आहे. क्या बात. जयाच्या रथा एकची चक्र पाही, नसे भूमी आकाश आधार काही, असे सारथी पांगुळा ज्या रथासी, नमस्कार त्या सूर्यनारायणाशी. तर मंडळी, या नाक्यावर आपण आहोत. इथून सरळ गेलो तर राजापूर, धूतपापेश्वर, कुणकेश्वर आणि राईट मारला तर कनकादित्य आहे. तर आता आपल्याला पुढचा राईट घ्यायचा आहे आणि इथे बोर्ड समोर लिहिलेलं आहे, मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक. खरी गोष्ट आहे मंडळी, मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक. ट्रॅव्हलिंगमध्येच नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये मनाचा ब्रेक हा उत्तमच असला पाहिजे. हे जे समोर मंदिर बघताय ना, हे आई जाकादेवीचं मंदिर आहे आणि कशेळी गावचं ग्रामदैवत. तर जेव्हा आपण मंदिराकडे जातोय ना पुढे कनकादित्य, तेव्हा हे मध्येच लागतं. सध्या बंद आहे, त्यामुळे आपण आता आतमध्ये जात नाही आहे. तर मंडळी, फायनली आपण आहे ना आता कनकादित्य मंदिरामध्ये पोहोचलो आहे. पावसपासून आहे ना अराउंड 18 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे आणि Ratnagiri जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील एक प्रसिद्ध सूर्य मंदिर. तर आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. या मंदिराची थोडीशी एक आख्यायिका किंवा स्टोरी बोलू शकतो आहे. 1293मध्ये अल्लाउद्दीन खिलजी सौराष्ट्रावर चाल करून आला होता. त्यावेळी प्रभासपट्टणच्या सूर्यमंदिरात वेगवेगळ्या आसनांवर बसलेल्या 12 सूर्यमूर्ती होत्या, जे 12 महिन्याचे प्रतीक होते. हल्ल्याची आगाऊ बातमी मिळाल्यामुळे तेथील पुजाऱ्यांनी दक्षिणेकडे जाणाऱ्या वेरावळच्या एका व्यापाऱ्याला गलबतावर त्यातील काही मूर्ती चढवल्या. तो व्यापारी त्या मूर्ती घेऊन दक्षिणेकडे निघाला. फक्त येथील परिस्थिती शांत झाल्यावर तू त्या मूर्ती परत आण, अशी सूचना पुजाऱ्यांनी त्या व्यापाऱ्याला सांगितलं होतं. फायनली आपण मंदिराच्या आवारात आलेलो आहे. इथे एक बोर्ड आहे, सर्वांनी हातपाय धुवूनच मंदिरात प्रवेश करावा.
ते गलबत कशेळी गावच्या समुद्रकिनाऱ्यापाशी आले आणि अडकले. बरेच प्रयत्न झाले पण जहाज काय जागचे हले ना. शेवटी त्या व्यापाऱ्याच्या मनात आले की कदाचित देवाची येथेच राहण्याची इच्छा आहे, म्हणून त्याने एक मूर्ती किनाऱ्यावरील गुहेत आणून ठेवली. त्यानंतर ते जहाज मार्गस्थ झाले. कशेळी गावात कनकाबाई नावाची एक सूर्योपासक गणिका राहत होती. तिच्या स्वप्नात याच वेळी सूर्यमूर्ती आली आणि भगवान सूर्यनारायणाने कनकेला म्हणाले की तू मला येथून ने आणि तुझ्या गावात मंदिर बांध. कनकाबाईने ही हकीकत ग्रामस्थांना सांगितली. मग ग्रामस्थांच्या मदतीने ती सूर्यमूर्ती गावात आणली गेली आणि स्थापना केली. हे सर्व त्या कनकाबाईमुळे घडले. त्यामुळे कनकेचा आदित्य म्हणजे कनकेचा सूर्य म्हणून कनकादित्य असे हे मंदिराला नाव पडले. किनाऱ्यावर या गुहेत कनकादित्य मूर्ती सापडली, त्यास देवाची खोली म्हणतात. गावात कोण जर तुमचा ओळखीचा असेल किंवा गावातील व्यक्तीसोबत तुम्ही तिथे न चुकता जाऊ शकता. सूर्यनारायण मंदिरामध्ये दर्शन झालं आहे आणि आतमध्ये फोटोशूट अलाउड नाही आहे, त्यामुळं आतमध्ये काय तुम्हाला मी दाखवू शकलो नाही. आणि त्याच्या आवारामध्ये आहे ना इथे 3 मंदिर आहेत. शंकरांचं मंदिर आहे, श्री आर्यादुर्गा मंदिर आणि विष्णू मंदिर. तर विष्णू मंदिरात जाऊया पहिलं दर्शन घ्यायला. विष्णूंची छान अशी मूर्ती आहे, श्री आर्यादुर्गा मंदिर. आणि तिसरं मंदिर आहे शंकर मंदिर. जय भोलेनाथ. अशा रीतीने मंडळी आपण कनकादित्य मंदिरामध्ये दर्शन घेतलेलं आहे आणि आत्ता निघूया कशेळी बीचला. तर जवळच आहे इथून 1.5-2 किलोमीटर अंतरावरती kasheli beach आहे. तर कशेळी बीचला जर तुम्ही येताय ना तर नक्कीच कनकादित्य मंदिरासुद्धा भेट द्या आणि दर्शन घेऊ शकता. चला मंडळी, मंदिरातून दर्शन घेऊन तर आता निघालोय आपण पुढे कशेळी बीचला. तर आजचा आपला जो सनसेट असणार आहे तो सनसेट असणार आहे कशेळी बीचवर. बाबू बीच किती लांब आहे रे? 2 किलोमीटर आहे. Thank you. इथे आल्यानंतर आहे ना हा लेफ्ट गेला बौद्धवाडीला आणि राईट गेला कशेळी बीचला, म्हणजेच देवघळी बीचला. सूर्यनारायण मंदिरपासून 2 किलोमीटर अंतरावरती गाडी आली. आता समोर रस्ते छोटे आहेत. सूर्यनारायण मंदिरपासून आहे ना 2 किलोमीटर अंतरावरती kasheli beach आहे आणि रस्ता अरुंद आहे, त्यामुळे गाड्या थोड्या सावकाश चालवा, कारण गावचे रोड असतात ते टर्निंगचे.
संध्याकाळचा सनसेट एन्जॉय करण्यापेक्षा स्वर्गसुख काहीच नाही. भले ते माझ्या गावच्या घरातून असो, समुद्र किनारी असो किंवा कुठेही असो, सनसेट सनसेट आहे. सनसेट तुम्हाला नवीन उमेद देतो. आज सूर्यास्त झालेला आहे, मात्र उद्या सूर्योदय नक्कीच होणार आहे. त्यामुळे याच्या दरम्यान जी काही आशा आहे ती आशा टिकून राहणं खूप गरजेचं आहे. आशा आहे तर सर्व काही आहे. त्यामुळे जीवनामध्ये आशा कधी सोडू नका, निराश कधी होऊ नका. तर आता आपण या पॉईंटला पोहोचलेलो आहे कशेळी बीचवर. तिथे पार्किंगची व्यवस्था आहे, मात्र जशी संध्याकाळ होते ना तशा गाड्या बऱ्याच होतात तिकडे, त्यामुळे जरा पार्किंग करताना आरामात लावा. गाड्या पार्किंगमध्ये लावलेल्या आहेत. समोर सनसेट पण तुम्हाला दिसत असेल. आपण खाली सनसेट पॉईंटला जाणारच आहे, त्याच्या अगोदर इकडे मस्त अशी भेळ खाऊया. काका, नाव कसं हो तुमचं?
चंद्रकांत शिवगण.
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 अच्छा, चंद्रकांत शिवगण. एक वर्षापूर्वी बरोबर आम्ही आलेलो.
हो.
चला भेळ खायला या मंडळी, भेळ खाऊया आणि पटापट मग खाली जाऊया. नाश्ता करून आपण आहे ना आता खाली आलो आहे. तो समोर बघताय ना तो सनसेट पॉईंट आहे, तर तिकडे आपल्याला जायचं आहे. बीचवरती पण जाऊ शकता तुम्ही, बीच खूप सुंदर आहे आणि अशा स्टेप्स आहेत खाली येण्यासाठी. समोर बघताय सनसेट कसा दिसतो एकदम. एक 5 मिनिटामध्ये सनसेट होईल. आणि अशा पायऱ्याने आपण आता चाललेलो आहे खाली. बरेच जण इकडे येतात. कधी इकडे राजापूर साईडला आलात तर नक्की कशेळीला येऊन सनसेट एन्जॉय करू शकता तुम्ही. किती फास्ट फास्ट सनसेट होतोय बघा. हा इकडे बीच आहे हा बघा, आणि हा सनसेट पॉईंट असा पॉईंट बनवलेला आहे खास. तिथे ॲक्च्युली गर्दी आहे, आपण इथे थांबून एन्जॉय करू. एक मला वाटतं 5 ते 10 मिनिटामध्ये आता सनसेट होईल. सनसेट तर झालेलं आहे मंडळी, आणि ही ॲक्च्युली सनसेट पॉईंटची राईट बाजू. लाटा आदळत आहेत ना तिथे, त्या बघा समोर, त्या पाहायचा आनंद पण भारीच आहे. खूप छान ॲक्च्युली क्लायमेट आहे इकडं. Devghali Beach बोलतात, कशेळी बीचसुद्धा बोलू शकतो आपण, कारण कशेळी गाव आहे, त्या गावचा हा बीच. लाटा किती मस्त उडत आहेत बघा तिकडे. जेव्हा भरती असेल ना तेव्हा तर इकडे लाटा पाहण्याचा आनंदच वेगळा असेल, जबरदस्त एकदम. ते बघा <laughs> छान एकदम फेसाळलेल्या लाटा येत आहेत. आणि हा सनसेट पॉईंट, सनसेट पॉईंटच्या बाजूला जे इथलं आकर्षण आहे ते हा बीच, हा Devghali Beach बोलतात. खूप सुंदर बीच आहे, म्हणजे छोटासाच बीच आहे पण दिसायला आणि एन्जॉय करण्यासाठी सुद्धा खूप छान आहे.
कोकणामध्ये सुद्धा अशा बऱ्याच गोष्टी आहेत, पण त्या लोकांपर्यंत अजून पोहोचलेल्या नाही आहेत. कधी तुम्ही राजापूर साईडला आलात ना, नक्कीच अशा ठिकाणाला तुम्ही भेट देऊ शकताय. चला मंडळी, देवघळी बीचवर आहे ना आपण सनसेट एन्जॉय केला आहे. तर चला मंडळी, आता आपल्याला देवगडला निघायचं आहे. किती वेळ लागेल?
एक तास लागेल.
एका तास तरी जाईल आपल्याला, बघूया. सनसेट एन्जॉय करून झालाय, पण आता पायऱ्यावरती चढताना आहे ना थोडीशी वाट लागते.
थोडीशी नाही, पूर्ण फाटते.
कशेळीला थांबलेलो आम्ही सनसेट बघण्यासाठी. सनसेट तर झालेला आहे आणि आता ॲक्च्युली आपल्याला निघायचं आहे देवगडच्या दिशेने. संध्याकाळचे किती वाजलेत माहिती आहे का? 6:30 वाजलेले आहेत. तर इथून 1-1.5 तास तरी नक्कीच जाईल देवगडला जायला. बघूया. तुम्ही जर पुढे देवगड साईडला जायचं असाल ना तर हा kanakaditya mandir बाजूला गेला आणि कनकादित्य मंदिरपासून आहे ना गावखडीकडे रोड गेला ना तर त्या रोडला चाललो आहे. तर पूर्ण हायवेला जायची गरज नाही आहे, तिथून मधून एक शॉर्टकट आहे. हा बघा, इथे हे गावदेवी मंदिर आहे जाकादेवीचं. तर इथून राईट घेतलो आपण तर परत आपण त्या हायवेला जॉईंट होऊ, म्हणजे देवगडला जायला जो रोड आहे ना त्या रोडला आपण जॉईंट होऊ, म्हणजे परत रिटर्न जायची काही गरज नाही. देवगडला जाताना ना मध्येच आडिवरे गाव लागलं आहे. तर हे जे समोर बघताय ना हे आडिवरे गावचं मंदिर आहे, महालक्ष्मी मंदिर. तर इथे ॲक्च्युली आता आतपर्यंत जात नाही मी, इथूनच दर्शन घेतो. आणि जर कधी या पट्ट्याला आपल्याला जर वेळ असेल ना प्रॉपर तर अशी डेडिकेटेड व्हिडिओ नक्कीच बनवू. छान मंदिर आहे. कसं नाव तुमचं?
राजेश महादेव फुटक, देशा गावातले, तुरलचे.
तुरलचे काय? होय काय?
हा.
मंदिराचा नंबर, तुझा नंबर.
हा पावसला असतो स्वरूपाचा आपला हॉल आहे ना आपला मठ.
इकडे कुठं? अच्छा, स्वरूपानंद.
हा,
अच्छा अच्छा अच्छा, त्याच्याकडे आलेलात?
इथं डेकोरेशनचं काम आहे ना चालू.
अच्छा,
आता आमचा मंडप इकडे आहे, पावस मावलंगे, तिथून आलो आम्ही इकडं आता.
हो, अच्छा, होय काय? आज महालक्ष्मी मंदिरामध्ये ना लग्न पण होतं, त्यांची वाटतं वरात पण चालले पुढे. होय होय, वरात चाललेली आहे. गावाकडे लग्न सुरू झालेत आता. कोळी गीता लागली की कशी भन्नाट मजा येते. थांब थांब थांब, चला चला.
तर लग्नाची वरात म्हटलं ना की लगेच नाचायचा मूड होतो, जाम भारी. आमच्या गावी पण या महिन्यात लग्न आहे, माझ्या क्लासमेटचं दीपकचं लग्न. तर दीपकच्या लग्नाला सुद्धा गावी पोचायचं आहे. तर कोकण कोस्टल राईड संपून आपल्याला गावी जायचं आहे आणि त्याच्यानंतर मुंबई. तर मंडळी आपण कशेळीवरून इकडून आलो. तर हा जो आहे ना तो आहे पडेल कॅन्टीन फाटा. तर हा सरळ रोड गेला विजयदुर्गला आणि आपण लेफ्ट घेतलेला आहे जो जातो देवगड, मालवण, तारकर्ली जिकडे जायचं आहे तिकडे. कशेळीवरून आपण निघालो तेव्हा डिस्टन्स होता 63 किलोमीटर, 63. आता आलं आहे 14 किलोमीटरवर. तर या पडेल कॅन्टीनपासून आता आपल्याला फक्त 14 किलोमीटर अंतरावरती जायचं आहे. खूप थंडी आहे, कॅमेरामध्ये मी काय ऑन केला नव्हता जास्त, म्हटलेलं आता अंधारात एवढं काय दाखवणार आहे. तर इथे पडेल कॅन्टीनच्या इथे अन्नपूर्णा भेलपुरी आहे, तर काहीतरी खातो तिथे,
त्यांनी बंद केलेलं, आपल्यासाठी भेल बनवून देत.
आपल्यासाठी केलं आहे चालू परत.
चालू म्हणजे भेल बनवून देत.
हां, भेल भेल बनवून देत आहेत. धन्यवाद हा दादा. थोडीशी भेल खाल्ली आणि आता निघालो आपण देवगडला. हो, बुकिंग आहे. तर आपण फायनली आहे ना स्टेवर पोचलेलो आहे देवगडला. गाड्या पार्क करूया आणि हॉटेलवरती जाऊया. आज जेवणाची पण आम्ही काय ऑर्डर वगैरे दिलेली नाही, बघूया. तर मंडळी फायनली आपण देवगडला पोहोचलेलो आहे. तर ही समोर बघता या आपली आजची रूम आहे. इकडे या साईडला कबर्ड आहे काय सामान वगैरे ठेवण्यासाठी. इकडे बघताय सामान वगैरे ठेवण्यासाठी मोठंच्या मोठं कपाट आहे. इकडे बघताय बेड आहे, दोघं जण आरामात झोपू शकतात. एक मॅट्रेस नेहमीसारखी एक मागवावी लागेल. इकडचा व्ह्यू तुम्हाला सकाळी पाहायला मिळेल, आता एवढं काय दाखवू शकत नाही. एडिटिंग टेबल, क्या बात, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आम्हाला, कारण
बरं, टेबल आहे, खुर्च्या कुठे?
खुर्च्या मागू आपण, ठीक आहे.
तिथे बाल्कनीत खुर्च्या आहेत का बघ.
येस, TV आहे, AC आहे आणि प्रशस्त असा हा वॉशरूम, जबरदस्त एकदम. तर आज तसं म्हटलं तर मेन टप्पा आपण पार केला आहे
आज आपण मालवणच्या जवळ आलोय.
कोस्टल राईडचा. हां
उद्याचा आपला शेवटचा स्टे असणार आहे ऑफिशियल राईडचा. अजून एक दोन स्टे आपण वाढवू, पण आपली राईड जी आहे ती उद्या ऑफिशियल म्हणजे संपेल.
राईट, तर नंतर मग बघू एक दोन दिवस संपेल, पण बघूया कसं होतंय ते. तर छान वाटतंय आज, मस्त रूम आहे.
वर्षातून एकदा येतो ना आम्ही म्हणून.
हो का, दीदी आले का?
हो, कशा आहात?
मस्त एकदम. तुम्ही कशा आहात?
मस्त.
हो ना,
कुठे गेला काय? कुठे गेलाय?
हां, सध्या देवगडला आहे. हो, काय करताय?
काय नाही, चाललाय बर्थडे सेलिब्रेशन.
हा, बर्थडे बॉय कुठे आहे काका? कशात
ठीक, मजेत. काय तुम्ही गावाला आणि आम्ही इकडे.
काय करायचं, सगळं सगळं करायला लागतं ना.
हो, पण आज बर्थडेला तर यायचा.
हो हो, येतो येतो नंतर मुंबईला आल्यावर.
हा, चालेल. येतात येतात, बर्थडे बॉय येतात, ते बघ आले.
कुठं आहेत?
ए पप्पा पप्पा पप्पा.
अवनी भाऊजी, हॅपी बर्थडे.
आणि दोन रोटी.
Thank you.
हा, अवनी अवनी, ए ए काय हो, ए ए ए, काय बोलते काय? खुश ना?
खूप खुश आहे भाई आज.
होय, निवांत एकदम.
हा हा हा.
ॲक्च्युली बजेट कॉस्टिंग करत करत आम्ही देवगडला पोचलेलो आहे फायनली. तर यांना बोललेलो देवगडला पोचलो की खर्च करू, भरपूर खर्च करू.
चांगली चांगली द्या.
आता कसं आहे,
मी म्हटलं भाई आता चांगली पाहिजे बस.
आता काही टेन्शन नाही. तर आज मस्त प्रॉपर्टी बुक केलेली आहे.
नाही, आज आपल्याकडे ऑप्शन चांगला होता. होमस्टे खूप झाले बाबा.
होमस्टे खूप झाले. ॲक्च्युली कसं आहे, कोकणप्लेसेस.comवरती बरेच ऑप्शन्स आहेत.
हा,
कसं आहे, तुमचं बजेटनुसार करा. आता आमची ट्रिप हां
आणि ना एक गोष्ट सांगतो, कोकणप्लेसेस.com वर तुम्ही जो प्रतिसाद दिलाय ना, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला अपग्रेड दिलंय.
हां दिलेलं आहे.
ऍक्च्युली अपग्रेड दिलंय, खोटं नाही सांगणार, अपग्रेड दिलंय.
येस, तर आभार.
तर त्यांचे पण खरंच आभार. आजची जी प्रॉपर्टी आहे आपण कोकणप्लेसेस.com म्हणूनच बुक केलेली, सो त्यांचे पण खरंच मनापासून आभार. आज आम्हाला खरंच याची गरज होती आणि तुम्ही आमच्यावर खुश होऊन ही प्रॉपर्टी दिली.
येस, गरज होती. काय झालं, बाईकचे प्रॉब्लेम, हे प्रॉब्लेम, ते प्रॉब्लेम करत करत गेले 2-3 दिवस जरा असे गेलेले.
हा, प्रॉब्लेमॅटिक गेली. आज पण जरा प्रॉब्लेम झाला
पण आज पण झालेला इश्यू थोडासा, ते रोहितचं ते काय बोलतात त्याला,
नाही. आणि ह्यांनी ऐन टायमाला आपल्याला ही प्रॉपर्टी सजेस्ट केली, आपल्याला आवडली, सो बजेटमध्ये होती.
होय होय होय, आवडले. कारण आजची बुकिंग आम्ही सकाळपर्यंत नव्हती केलेली, पण फायनली दुपारी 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 आणि मधला दिवस असल्यामुळं आपल्याला बुकिंग पण कशी भेटली.
हा, मला वाटतं आपण दुपारी केली, दुपार नंतर केली, बुकिंग मिळाली.
तर आज आहे सोमवार, तर पब्लिक कसं आहे, काल संडेला फिरून गेली असणार, आज आम्ही आलो आहे. असो चला फ्रेश.
वीक डेला याचा हा फायदा आहे, जर तुम्हाला हॉटेल्स बुकिंग करायचे आहेत, तुमचे प्लॅन करायचे आहेत ना, तर तुम्ही असे वीक डेजला करा, म्हणजे तुम्हाला डील्स पण चांगल्या मिळतात, डिस्काउंट्स मिळतात आणि अशा प्रॉपर्टीज पण तुम्हाला बजेटमध्ये मिळून जातात.
येस, चांगल्या मिळतील. हो, येस. तर चला मंडळी, हालत बघा काय झालं.
आलं, आता आंघोळ करायची आहे आणि जेवणाचा टाइम झालाय, 10:30 वाजता लास्ट ऑर्डर आहे.
आता आंघोळ वगैरे करू. येस, संदेश खाली गेले वाटतं.
हा, ऑर्डरच बघायला गेलं.
ऑर्डरचं काहीतरी बघायला गेलेलं आहे, त्यामुळे संदेश नाही आहे. तर ठीक आहे, चला फ्रेश होऊया पटकन, नंतर नंतर भेटतो. तर काय नाही, आता शब्द सुचत नाही.
हा, आता आहे ना, आता कधी कधी कॅमेरा बंद करतोय झोपतोय असं झालंय.
चला भेटतो नंतर, भेटतो परत.
चला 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 चला, बाय.
रात्रीचे मंडळी आहेत ना, 2 वाजायला आलेत खरं तर. मगाशी आम्ही जेवून आलो, जेवण छान होतं, अप्रतिम होतं. तर जेवल्यानंतर आहे ना, ॲक्च्युली कसं होतं माहिती आहे, रोजच्या रोज थोडंसं थकायला होतं आहे, कारण आजचा प्रवास तर खूपच जास्त होता. कारण कशेळीवरून आपण जो आलो देवगड, हा पट्टा जो शेवटचा होता तो खूपच लांबलचक पल्ला होता. तर इकडे आल्यानंतर पटापट फ्रेश झालो आणि जेवलो. तर आत्ता कसं आहे, डेटा पेस्ट होत होता आणि एडिटिंग वगैरे पेंडिंग होती, तर ती थोडी कामं आवरावर करत होतो. समोर बघताय आपली एडिटिंग सुरू आहे. 1 वाजून 54 मिनटं झालेली आहेत आणि बाकीचे पण आहेत ते एडिटिंगमध्ये व्यस्त आहेत. तर चला मंडळी, मला पण आता खरं तर झोप आली, तर म्हटलं आजचा व्हिडिओ संपवायचा बाकी आहे, तर चला संपवूया व्हिडिओ. आता आपण देवगडला आलो आहे, तर उद्या आपल्याला देवगड फिरायचं आणि मालवण गाठायचं आहे आणि त्याच्यानंतर बघू पुढचे प्लॅन्स कसे होत आहेत ते. तर चला मंडळी, आजच्या पुरता हा व्हिडिओ तुम्ही थांबवतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू मी परत एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.